जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. यंदा उन्हाळी कांद्याचं उत्पादन भरपूर झालं खरं, पण काढणीच्या वेळेस अवकाळीनं झोडपलं. त्यात कांद्याची निर्यातही म्हणावी तितकी नसल्यानं दर कमालीचे घसरलेत. त्यामुळे दरवाढीच्या अपेक्षेनं कांद्याचा साठा चाळीमध्ये करून ठेवलेल्या शेतकऱ्यांची पंचायत झाली आहे. पाहूया याविषयीचा हा रिपोर्ट.
कांद्याचं पीक जोमात आलं, पण काढणीच्या वेळी अवकाळीनं झोडपलं. चाळीत साठवलेला कांदा पावसानं सडला अन बळीराजा ढसाढसा रडला. मराठवाड्यात मागील काही दिवसांपासून कांद्याचं उत्पादन कमालीचं झालं. कांद्याला चांगला दर मिळेल या अपेक्षेवर शेतकऱ्यानं कांदा साठवणुकीवर भर दिला. पदरमोड करून शेतकऱ्यानं चाळीत कांदा साठवला खरा, पण अचानक पाऊस पडला आणि शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरलं. ओलाव्यामुळे कांदा सडू लागलाय. मराठवाड्यातील Chhatrapati Sambhajinagar, जालना, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये कांदा उत्पादकांना पावसाचा फटका बसलाय. कांदा मोठ्या प्रमाणात सडल्यानं अखेरीस शेतकऱ्यांना कांदा फेकून द्यावा लागला.
मी यावर्षी दोन एकर कांदा केला होता. तो मार्च एंडिंग एप्रिलमध्ये काढून ठेवलेला आहे. त्यावेळेस दर नव्हता, पाच ते दहा रुपये किलो होता. शासनाने आयात केल्यामुळे तो डायरेक्ट पाच ते सात रुपये मागत होते, त्यामुळे साठवणूक केला. आणि एक दोन एक महिन्यापासून पावसाच्या उघडझाप आणि खराब हवा हवामानामुळे कांदा पूर्णपणे सडायला लागला आहे. त्याच्यात पाती उगलेल्या आहे आणि आत्ताचा रेट जर बघितला बारा ते चौदा रुपये, त्याच्यात खर्चसुद्धा भागत नाही.
सध्या जिल्ह्यात कांदा पंधरा ते वीस रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. काही ठिकाणी दर्जानुसार दहा रुपयांपर्यंतही दर खाली आलाय. त्यामुळे उत्पादकांना क्विंटल मागे हजार ते चौदाशे रुपयेच मिळत असून या दरांमुळे उत्पादन खर्चही निघत नाहीये.
कांदा खूप सडून चालला आहे. ढगाळ वातावरण झालेलं आहे. कांद्याने आमच्या डोळ्यात पाणी आणलेले आहे. खर्चसुद्धा निघाला. आज कांद्याला फक्त हजार अकराशे रुपये भाव मंडीमध्ये घेतला जातो आहे. तरी सरकारला विनंती आहे की याची कांद्याची निर्यात बंदी हटवली पाहिजे. शेतकऱ्यांना दोन रुपये पदरात पडून द्या, ही मायबाप सरकारला इच्छा आहे. आणि कांद्याला कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये भाव भेटला पाहिजे. याच्यामुळं शेतकरी सुखी होईल.
त्यातच उष्ण दमट हवामानानं कांदा सडतोय. दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या सहामाहीत कांद्याची निर्यात अत्यंत मर्यादित राहिली आहे. बांगलादेश, श्रीलंका, मलेशिया या बाजारपेठांमधून कांद्याची मागणी कमी झाल्यानं निर्यातदारही मागे हटले आहेत.
शेतकरी एकीकडे आर्थिक संकटात आहे, तर दुसरीकडे ह्या नैसर्गिक आपत्तीमुळे तो आता आत्महत्येच्या गर्तेत सापडतो की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. मात्र सरकार याकडे डोळेझाक करत आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळतंय. एकीकडे त्याच नाशिक जिल्ह्यातील कृषी मंत्री, राज्याच्या कृषी खात्याचं धुरा त्यांच्याकडे आहे, तर ते विधानसभेत या कांद्याच्या प्रश्नावर आवाज उठवण्याऐवजी, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याऐवजी रमी खेळण्यात दंग आहेत. तर एकीकडे शेतकरी आपल्या कांदा सोडतोय, त्याचा टाहो फोडतोय, निर्यात बंदी उठवण्याचं मागणी करतोय, परंतु सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय.
शेतीमाल बाजार समित्यांमध्ये उच्च प्रतीच्या कांद्याला जास्तीत जास्त एक हजार रुपयापासून एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. तर मध्यम आणि निम्न प्रतीच्या कांद्याचे दर अकराशे ते पंधराशे रुपये आहेत. त्यामुळे आता सरकार काहीतरी तोडगा काढेल या प्रतीक्षेत शेतकरी आहे.
आता सरकारने कांदा उत्पादकावर कांदावरील निर्यात जी आहे ती उठवावी आणि त्याचबरोबर कांद्याला हमी भाव जाहीर करावा असा मागणी जी आहे ती आता मराठवाड्यातील कांदा उत्पादक शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. कारण कांद्यावरती केलेला खर्चही आता कांद्याच्या उत्पादनातून मिळत नाही अशी परिस्थिती शेतकऱ्यांवरती ओढवली आहे. त्यामुळे आता सरकार कांदा कांद्यावरील निर्याती उठणार का, त्याचबरोबर आता कांदा उत्पादक शेतकऱ्याला कांद्यासाठी चांगला हमी भाव देणार का हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.